और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगरात एका अडीच वर्षीय चिमुकल्याला प्ले ग्रुपमधील शिक्षिकेनं मारहाण केली होती. यानंतर मनसे विद्यार्थी सेनेने या प्ले ग्रुपची तोडफोड केली होती. या प्रकरणी मनविसे जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव आणि उल्हासनगर शहराध्यक्ष वैभव कुलकर्णी यांच्यावर विठ्ठलवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. यानंतर विद्यार्थ्यांच्या हितासाठी असे कितीही गुन्हे घ्यायला तयार आहे, अशी प्रतिक्रिया मनविसे जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव यांनी दिली आहे. उल्हासनगरामधील घटनेनंतर मनविसे कार्यकर्त्यांनी संबंधित प्ले ग्रुपच्या बाहेरील बॅनर फाडून मोडतोड केली होती. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. या घटनेनंतर मनविसे जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव यांनी पदाधिकाऱ्यांसह पोलीस उपायुक्तांची भेट घेत अशा प्ले ग्रुपवर कारवाई करण्याची मागणी केली होती. तर दुसरीकडे इतर प्ले ग्रुपलाही निवेदन देत शासनाचे नियम पाळा, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने काम करू असा इशारा दिला होता. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर विद्यार्थ्यांच्या हितासाठी आम्ही कायमच कार्यरत राहणार असून कोणी चुकीचं काम केल्यास असे कितीही गुन्हे घ्यायला लागले तरी चालतील, अशी प्रतिक्रिया मनविसे जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव यांनी दिली आहे.
जो प्ले ग्रुपमध्ये जो प्रकार घडला हा एकदम राग येणारा प्रकार होता. त्या निमित्तानं तो आमच्याकडनं ते घडलं गेलं आणि ह्याच्या पुढेही तुम्हाला सांगतो, ह्याच्या पुढेही जर असा काय प्रकार घडला तर ह्याच्या पेक्षा मोठी प्रतिक्रिया आमच्याकडनं येईल. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थ्यांनी प्रत्येक वेळी विद्यार्थ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहते आणि ह्याच्या पुढे अशीच उभी राहील. ह्याच्या आधी विद्यार्थ्यांच्या आंदोलनामध्ये माझ्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. याच्या पुढेही असं जर चुकीचं कोण काम करणार असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थ्यांना असे किती गुन्हे घेईल किंवा धनंजय गुरव असे किती गुन्हे घ्यायला तयार आहे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.